नमस्कार मित्रांनो पटकन या व्हिडिओला एक लाईक करा आजचं आपलं टार्गेट आहे फक्त दोनशे लाईक्स आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा जळगाव जिल्ह्यामध्ये गाव आहे त्या गावात एक गरीब कुटुंब राहत होते त्यांच्या पोटी दोन मुली होत्या मोठ्या मुलीचे लग्न झाले होते, होते आणि लहान मुलगी प्रियासाठी स्थळ पाहणी सुरू होती भुसावळ येथील एका गावातील स्थळ प्रियासाठी चालून आले प्रिया ही दिसायला सुंदर होती त्यामुळे तिला मुलगा जितेंद्र याने पाहता क्षणी पसंत केले काही दिवसातच दोघांच्या लग्नाचा भार उरवून देण्यात आला प्रियाच्या घरची परिस्थिती गरीब होती त्यामुळे साध्या पद्धतीने प्रिया आणि जितेंद्र यांचा विवाह पार पाडला प्रिया दिसायला सुंदर होती त्यामुळे जितेंद्र अतिशय खुश झाला होता गावात त्याच्यासारखी सुंदर बायको कोणाचीच नाही असे त्याला वाटत होते नव्याचे नऊ दिवस निघून गेले प्रिया आणि जितेंद्र यांचे देवदेव पण झाले आणि सुहाग्रात देखील पार पडली प्रिया ही गरीब घरची होती त्यामुळे जितेंद्र याच्या घरातील परिस्थिती पाहून तिने सर्व यांची सेवा करायला सुरुवात केली जितेंद्र हा सकाळी उठला की मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जायचा त्यामुळे प्रिया ही घरी एकटी असायची दुपारपर्यंत ती घरातील कामे करायची आणि नंतर आराम करायची पण काही दिवस झाल्यानंतर जितेंद्र याने प्रियाला तुझ्यासाठी बांधकामाच्या ठिकाणी काम पाहू का याची बायकोकडे विचारणा केली त्यावेळी प्रियाने देखील होकार दिला काही दिवसातच जितेंद्र याने प्रियाला काम पाहिले काम पाहिल्यानंतर दोघेही कामाला जाऊ लागले भुसावळ शहरात दोघेही घर करून राहत होते त्यामुळे जास्तीत जास्त काम हे भुसावळ येथील असायचे प्रिया आणि जितेंद्र यांचा संसार भरू लागला होता याच दरम्यान जितेंद्र याला एक मुलगा झाला त्यामुळे प्रियाही आता काम करत नव्हती जवळपास तीन ते चार महिने प्रिया ही माहेरी राहिली त्यानंतर सासरी आली तेव्हा जितेंद्र याने मी एक काम करतो तू मुलांचा सांभार कर असे सांगितले त्यामुळे प्रियाने काम बंद केले आणि ती आता घरी एकटी राहू लागली मुलगा लहान होता त्यामुळे दिवसभर त्याचे काम चालायचे जितेंद्र याला मात्र एकट्याला काम करायला नको वाटू लागले त्याला सारखी मुलाची आठवण येऊ लागली त्यामुळे त्याने बायको प्रियाला एक मोबाईल घेऊन दिला जितेंद्र कामाला गेला की बायको प्रियाला फोन लावून बोलायचा प्रियाच्या हातात मोबाईल आला होता त्यामुळे प्रियाने मोबाईलमध्ये इन्स्टाग्राम अँड फेसबुक सुरू केले प्रियाचे शिक्षण हे अकरावीपर्यंत झाले होते त्यामुळे तिला मोबाईलमध्ये सर्व काही कळत होते त्यानुसार ती त्याचा वापर करू लागली काही कालावधी निघून गेला प्रियाचा मुलगा मोठा होऊ लागला याच दरम्यान प्रियाला इन्स्टाग्रामच्या माध्यमातून सचिन नावाच्या तरुणाशी ओळख झाली प्रियाने सचिनला सर्व काही विचारपूस केली तेव्हा तो येथे राहत असल्याचे समजले त्यामुळे प्रिया ही आनंदी झाली होती कारण तिला आता सोशल मीडियावर गप्पा मारण्यासाठी तरुण भेटला होता जितेंद्र हा कामावर गेला की प्रिया ही सचिनबरोबर बोलायला सुरुवात करायची घरात फक्त मुलगा होता त्यामुळे तिला काहीच बंधन नव्हते त्यामुळे सचिन आणि प्रियाची घट्ट मैत्री झाली दोघेही मोबाईलवर संपर्कात आले होते इकडे जितेंद्र हा जेव्हा प्रियाला फोन लावेल त्यावेळी तो बिझी येऊ लागला घरी आल्यावर जितेंद्र प्रियाला विचारायचा तुझा फोन बिझी का असतो पण प्रिया म्हणायची मी गावाकडे आईसोबत बोलते ती असं बोलून वेळ मारून नेत होती जितेंद्र याला काहीच करत नव्हते त्यामुळे तो समजून घ्यायचा इकडे मात्र प्रिया आणि सचिन यांनी दोघांच्या जवळ यायचा प्लॅन सुरू केला होता एक दिवस प्रियाने सचिन याला राहत असलेला पत्ता पाठवला त्यानुसार सचिन घरी आला त्यावेळी त्याने प्रियाच्या घरात प्रवेश केला घरात प्रवेश करताच प्रियाचे रूप पाहून सचिन याला आनंद वाटला एवढे दिवस फक्त फोनवर बोलणारी प्रिया त्याला आता प्रत्यक्ष भेटली होती त्यामुळे फोनपेक्षा अशी तू खूप सुंदर दिसते असे सचिन प्रियाला म्हणू लागला त्यावेळी प्रियाला देखील आनंद झाला प्रियाचा लहान मुलगा झोपलेला होता त्यामुळे दोघांच्या घट्ट मैत्रींचे रूपांतर शरीरसंबंधामध्ये झाले दुपारी दोन वाजता आलेला सचिन याने प्रियाबरोबर पावरच्या गोळ्या खाऊन दोन दोन तास शरीर संबंध प्रस्थापित केले प्रियाला देखील नवऱ्यापेक्षा शिकलेला प्रियकर सचिन हा जास्त आवडू लागला होता त्यामुळे त्याच्याशी जुळून घेण्याचा प्रयत्न तिने सुरू केला साडेचारला सचिन हा घराच्या बाहेर पडला संध्याकाळी जितेंद्र हा घरी आला आणि जेवण करून झोपी गेला घरात जे काही झाले होते ते फक्त प्रियाला माहिती होते त्यानंतर प्रियाने सचिनबरोबर जास्त संपर्क वाढवला हो सचिन याला देखील मागेल तेव्हा शरीर सुख मिळू लागले त्यामुळे तो देखील आनंदात होता जवळपास चार ते पाच महिने दोघांनी एकमेकांच्या शरीराचा आनंद घेतला आता मात्र सचिन याला प्रिया नकोशी वाटू लागली होती कारण सचिनला लग्नासाठी आता घरच्या माणसांनी सुंदर मुलीचे स्थळ आणले होते त्यामुळे सचिन याला नवीन तरुणी भेटणार होती सचिन आता प्रियाच्या फोनला मेसेजला उत्तर देत नव्हता त्यामुळे प्रियाला राग आला तिने सचिन याला फोन केला आणि सांगितले तू मला भेटायला ये नाहीतर मी जे काही आपल्या दोघांमधील शरीर संबंध आहे ते तुझ्या घरी सांगेन अशी धमकी तिने दिली त्यामुळे सचिन प्रियाला भेटायला गेला तेव्हा प्रियाने तुझे लग्न होणार असल्याचं कळाले मग माझ्याबरोबर कशाला शरीर संबंध केले असे विचारणा केली त्यामुळे सचिन याने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्षच केले कारण सचिन याने मुलगी पसंत केली होती आणि काही दिवसात साखरपुडा होणार होता पण जेव्हा हे सर्व प्रियाला कळाले तेव्हा प्रियाने सचिनच्या होणाऱ्या बायकोचा नंबर घेतला आणि तिला मेसेज करून सचिनबरोबर असलेले फोटो आणि व्हिडिओ पाठवले त्यामुळे सचिन याचा विवाह मोडला नवीन तरुणी सचिन याच्या आयुष्यात येणार होती मात्र प्रियाने हे लग्न मोडले होते त्यामुळे सचिन हा प्रियाच्या घरी गेला आणि भांडण करायला सुरुवात केली तेव्हा गल्लीत राहणाऱ्या लोक लोकांना हा काय प्रकार आहे हे लक्षात आले कारण जितेंद्र हा कामावर गेल्यानंतर सचिन घरी येऊन काय करतो हे गल्लीतील लोकांना कळाले होते आता जितेंद्र याच्या कानावर प्रिया काय करते हे कळले होते तेव्हा त्याचे डोळे उघडले त्यामुळे त्याने प्रियाबरोबर संसार करायला नकार दिला आणि प्रियाला घराच्या बाहेर काढले त्यामुळे प्रियाही एकटी मुलासह रूम करून राहू लागली सचिनमुळे संसार मोडला म्हणून तिने भुसाजवळ पोलिसात तक्रार केली त्यानंतर सचिन आणि प्रियाचे बोलणे कमी झाले पण काही दिवस निघून गेल्यानंतर सचिन पुन्हा प्रियाजवळ आला जे झाले ते झाले आता भांडण नको असे म्हणून पुन्हा प्रियाबरोबर शरीर संबंध प्रस्थापित केले रूम करून राहणाऱ्या प्रियाला आता कोणाचीही अडचण नव्हती एक दिवस सचिन हा घरी आला तेव्हा प्रिया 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 त्याला प्रियाच्या मोबाईलमध्ये गणेश नावाच्या तरुणाबरोबर प्रिया बोलत असल्याचे लक्षात आले सचिन आणि प्रिया याच्या दोघांमध्ये जेव्हा भांडण झाले तेव्हा प्रियाने गणेश नावाच्या तरुणासोबत शरीर संबंध करायला सुरुवात केली नवऱ्याला सोडले सचिनबरोबर भांडण झाले म्हणून त्याला पण सोडले आणि गणेश याला आता तिने जवळ केले असे सर्व मिळून प्रियाने जवळपास तीन तरुणांबरोबर शरीरसंबंध प्रस्थापित केले होते सचिन याला प्रिया म्हणायची माझे काही चालू नये पण एक दिवस सचिन याने रात्री प्रियाचा अंदाज घेतला त्यावेळी प्रिया साडी नेसून संध्याकाळच्या सुमारास बाहेर पडली होती त्यावेळी सचिन याने पाठलाग केला तेव्हा गणेश हा समोरून येत असल्याचे त्याला दिसले प्रिया गणेशाच्या जवळ जाताच सचिन याने प्रियाचा हात धरून तिला ओढले सचिनला पाहून प्रिया घाबरली काही वेळातच सचिन याने चाकूने प्रियावर वार केले जेव्हा गणेशमध्ये धावला त्यावेळी सचिन याने तू मध्ये येऊ नको अन्यथा तुलाही मारेल असे म्हणताच गणेश मागे अडकला सचिन याच्या डोक्यात प्रियाविषयी प्रचंड राग निर्माण झाला होता त्यामुळे त्याने प्रियाच्या पोटात देखील चाकू मारला ज्या वेदनेने प्रिया ओरडत होती ती वेदना आजूबाजूला राहत असलेल्या लोकांच्या कानावर पडली त्यावेळी लोक धावत आले सचिन त्या ठिकाणाहून पळून गेला प्रियाला लोकांनी रुग्णालयात दाखल केले मात्र डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले ज्या पद्धतीने प्रियाने सर्व साखरी तयार केली होती ती पाकळीच पूर्णपणे तुटली होती प्रियाने केलेल्या कारनाम्याची शिक्षा तिला मिळाली पण सचिन विनाकारण या प्रकरणात अडकला आणि त्याच्या आयुष्याची राख रांगोळी झाली तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं नक्की सांगा धन्यवाद